रामकृष्ण हरी मंडळी, मी मंगळवेढ्याची ब्लॉगर वर्षा दिवसे. तर राहिलेली अर्धी स्टोरी आता कंप्लीट करते. स्वामी समर्थाच्या मंदिरानंतर आम्ही गेलो होतो जगदंबा मंदिर, जे की मंगळवेढ्यातलं सर्वात जुनं मंदिर आहे. आणि आज होती कोजागिरी पौर्णिमा आणि त्यानिमित्त आम्ही मंदिरात आरती चालू होती. स्वामी समर्थांची पण आरती मिळाली आणि अंबाबाईंची पण आरती मिळाली. खूप प्रसन्न वाटलं. आणि छबीना निघणार होता, त्यासाठी आम्ही गेलेलो होतो. या लाईटीनं पण आता घोळ घातलेला आहे आणि त्यामुळं आता छबीना लेट निघणार आहे, कारण जे परड्या भरण्याचा आज कार्यक्रम असतो कोजागिरी पौर्णिमानिमित्त, जे आराधी मंडळी ते आहेत, तोपर्यंत म्हणलं आम्ही दर्शन घेऊ. आता लाईट आलेली आहे आणि ह्यांचा अजून जेवण आणि प्रसाद बाकी सगळ्यांचा, त्यामुळं अजून छबिनाला फार वेळ लागणार आहे निघण्यासाठी. आणि आमच्या पप्पाला काहीतरी काम होतं, त्यामुळं आम्ही मंदिरातून लगेच गेलो. आणि इथं आम्हाला मामी इथे भेटलेली आहे. पूर्ण तालुका मंगळवेढा तालुक्याच्या सर्व परड्या इथं भरल्या जातात. आराधी मंडळी सर्वजण इथं हजर असतात आज छबिनाच्या दिवशी. तुम्ही गर्दी पाहूच शकताय. सुंदर असं आहे अंबाबाईचं दर्शन आम्हाला झालेलं आहे आणि अगदी प्रसन्नदायक वातावरण आहे मंदिरात संपूर्ण. आता झालेली आहे आम्हाला घरी जाण्याची वेळ. आणि जर तुम्ही मंगळवेढ्यात राहत असाल आणि मंगळवेढ्यात आई अंबाबाईचं मंदिर जर तुम्ही पाहिलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.